सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. जसं की कालच एक GR प्रसिद्ध झालेला होता, वेळापत्रक आलेलं आहे. CP Mumbai police भरती चालकसाठी जे काही ड्रायव्हिंग स्किल आहे तुमची, कौशल्य चाचणीसाठी बोलण्यात आलेली उमेदवारांची संख्या एकत्रित 3500 विद्यार्थ्यांना 27 तारखेपासून ते दिनांक 1 ऑक्टोबरपर्यंत 3500 मुलांचं कौशल्य चाचणीचं जे काही ग्राउंड आहे ते पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर त्याच पद्धतीनं अनेक प्रश्न तयार झाले मुलांच्या मनामध्ये की सर माझं नाव यायला नाही, मला मार्क चांगले पडले आहेत, माझं नाव यायला नाही वगैरे वगैरे. तर बिनधास्त राहायचं आहे. मी आता तुम्हाला पूर्ण एक्सप्लेनेशन देतो आहे, पूर्ण विश्लेषण देणार आहे की हे कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि अजूनसुद्धा वेळापत्रक येणार आहे का, तर 100% अजूनसुद्धा वेळापत्रक येणार आहेत. पहिल्या सत्रामध्ये 3500 मुलांचं वेळापत्रक आलेलं आहे आणि पुढं अजून किती मुलांचं वेळापत्रक येणार आहे, त्याच्यामध्ये मुलींचं कधी होणार, अदर मुलांचं कधी होणार, अजून ह्याच्यामध्ये सुद्धा काही समांतर आरक्षणाचे मुलं पेंडिंग आहेत त्यांचंसुद्धा कधी होणार, याचं पूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे घाबरून जाऊ नका. काल जेवढे मला रिप्लाय देता येईल तेवढे मी सर्व विद्यार्थ्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण केलेला आहे. त्यामुळं एक विनंती करतोय कळकळीची की तुमच्यासाठी जर असे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आणि प्रॉपर सगळ्या गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न आपला चॅनल करतोय, तर एक कळकळीची विनंती आहे की चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच अपडेट ज्या असतील ते तुमच्यापर्यंत अगदी कमी वेळामध्ये पोहोचून जातील. तर पहिला आपण बघूयात महत्त्वाचा विषय की दिनांक 20 तारखेला 20/8ला एक परिपत्रक आलेलं होतं किंवा एक GR आलेलं होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ सगळं ड्रायव्हरचा कट ऑफ वगैरे सगळा लागलेला होता आणि त्याच्यामध्ये बघायला गेलं तर ड्रायव्हरचा कट ऑफ लागत असताना त्यांनी एक पूर्ण विश्लेषण दिलेलं होतं. ते विश्लेषण कदाचित मी तिथंपर्यंत पोच केलेलं होतं विद्यार्थ्यापर्यंत, पण तुम्ही एक गोष्ट म्हणजे चुकताय, तुम्ही सबस्क्राईब केलं नाही आहे, दुसरी गोष्ट तुम्ही अपडेट बघत नाही, त्यामुळे तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी पोचत नाहीत. त्यासाठी विनंती करतो की सबस्क्राईब करून घ्या. ह्याच्या अगोदर मी एक जे का ड्रायव्हरचा कट ऑफ होता, तर ड्रायव्हरचा कट ऑफ ज्यावेळी आलेला होता त्यावेळी तुम्हाला पूर्ण विश्लेषण आपल्या चॅनलला दिलेलं होतं. परत एकदा सांगतोय की काही मुलं घाबरून गेलेले आहेत स्किल टेस्टबद्दल, त्यांना परत एकदा सांगतोय की हे दोन्हीसुद्धा GR तुम्ही बघायचं आहे तर तुम्हाला पूर्ण गोष्टी समजून येणार आहेत, कोणत्याही शंका मनात राहणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. तर कोणता GR होता, तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 हा आहे जुना GR, लक्षात ठेवायचं. जुन्या GRमध्ये त्यांनी पूर्णपणे सांगितलं होतं की 30/8चा आहे GR, तो सॉरी 30/8चा GR आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 बद्दल मुंबई पोलीस शिपाई चालक भरती वाहन चालवणे कौशल्य चाचणीकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांबाबत हा होता जुना GR. मी जुना GR का देतो की त्याच्यामध्ये किती विद्यार्थी पात्र ठरले होते, किती विद्यार्थ्यांना 50%पेक्षा जास्त विद्यार्थी पडलेले आहेत, एकाच 15 प्रमाणात किती मुलांचं निवड झालेली होती आणि त्यातील जे वेळापत्रक आले काल ते किती विद्यार्थ्यांचं आले आणि त्यातून अजून किती विद्यार्थी पेंडिंग राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये मुली पण आहेत, स्पोर्ट्स पर्सन आहेत, अनाथ वगैरे आहेत, तर ह्यांचं ग्राउंड कधी होणार आहे हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाही आहे. पहिला तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 करता एकूण 1,01,204 उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 19/7/2024 ते 10/8/2024 या कालावधीत घेण्यात आलेली आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022च्या कौशल्य चाचणीसाठी पोलीस शिपाई चालक सेवा प्रवेश नियम 2022 दिनांक 27/6/2022च्या सेवा प्रवेश नियमान्वये शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेत 50% गुण म्हणजे कमीत कमी 50पैकी 25 गुण प्राप्त करणारे एकूण 49,226 उमेदवार होते, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, ज्यांना 50% मार्क पडलेत त्यांच्यापैकी असे जवळजवळ 1,01,204 उमेदवारांपैकी 50% मार्क पडलेले 49,226 उमेदवार आहेत. तर बघायला गेलं तर जवळजवळ 40% उमेदवार आहेत, लक्षात ठेवायचं. पुढचा बघूयात माहिती. शासन परिपत्रक जे काय आहे 25/1/2024 आणि बाकीचं सर्व दिनांक 26/7/2024च्या परिपत्रकामधून तरतुदीनुसार 1:15 प्रमाणात एकूण 49,226 उमेदवारांपैकी वाहन चालवणे कौशल्य चाचणीकरता एकूण 19,354 उमेदवार पात्र ठरलेले आहेत. म्हणजे 50% पडलेले जवळजवळ 50,000 आहेत जरा कमी, आणि त्यातून जे 1:15च्या रेशोमध्ये पात्र ठरलेले उमेदवार जे आहेत कौशल्य चाचणीसाठी, म्हणजे कट ऑफ लागल्यानंतरचा विषय आहे हा, तर जवळजवळ 19,354 उमेदवार पात्र ठरलेले आहेत. म्हणजेच 19,354 उमेदवारांचं तुमची जे स्किल टेस्ट आहे, तुमची जे ड्रायव्हिंग टेस्ट आहे ती फक्त 19,354 उमेदवारांची होणार, लक्षात ठेवायचं. काही मुलांना भीती वाटत आहे की सर 50,000 मुलांचं कौशल्य चाचणी होणार आहे काय, तर नाही आहे, फक्त 19,354 उमेदवारांची कौशल्य चाचणी होणार, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, सो बघूयात सदर पात्र ठरलेले एकूण 19,354 उमेदवारांची यादी कट ऑफ लिस्ट सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची होती. नंतर आता जो GR आला आहे, जो कालचा GR तुमच्यापर्यंत विश्लेषण केलेलं होतं आपल्या चॅनलला, लक्षात ठेवा 50%पेक्षा जे काही 19,354 उमेदवार पात्र ठरलेले आहेत 1:15 या रेशोप्रमाणे, त्याच विद्यार्थ्यांचं फक्त तुमची जे ड्रायव्हर स्किल टेस्ट आहे ती होणार, लक्षात ठेवायचं. आता आपण येतोय कालचा जो GR आलेला त्या GRवरती परत एकदा विश्लेषण टाकतोय थोडक्यामध्ये आणि मग तुम्हाला बाकीच्या गोष्टी समजून सांगणार आहे. तर कालचा GR होता 23/9/2024चा, पोलीस शिपाई चालक भरती 2022-23. विषय बघा, पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 वाहन चालवणे कौशल्य चाचणी प्रक्रियेचे वेळापत्रक बाबत. पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 करता वाहन चालवणे कौशल्य चाचणी प्रक्रिया सशस्त्र पोलीस दल कोले कल्याण सांताक्रूज पूर्व मुंबई या मैदानावर घेण्यात येणार आहे. हे सुद्धा मी काल तुम्हाला सांगितलेलं होतं. नंतर सशस्त्र पोलीस दल कोळे कल्याण कलिना सांताक्रूज पूर्व मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांची वाहन चालवणे कौशल्य चाचणी प्रक्रिया ही दिनांक 27/9/2024 पासून सुरू करण्यात येत आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे पाठीमागे मी जे सांगितलेलं होतं की 20च्या आसपास आणि 25 तारखेच्या आत तुमचं वेळापत्रक येऊन जाईल, तर ते कालच आलेलं आहे. त्याच पद्धतीनं त्याची कौशल्य चाचणी मी तुम्हाला सांगितलं होतं की या मंथ एंडच्या अगोदर सुरू होणार, तर ती 27 तारखेला सुरू झालेली आहे. 27 तारखेपासून ते 1 तारखेपर्यंत कौशल्य चाचणीचे वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे. काल पण मी सांगितलं होतं, याच्या आधी मी 7-8 दिवस पण सांगितलं होतं. म्हणजे विद्यार्थ्यांना ह्या जे माझा व्ह्यू होता, पॉईंट ऑफ व्ह्यू, त्याच्यामधून एक मदत झाली की त्यांना 7 दिवस असेल ना किंवा जे काही हे आहे जवळजवळ एक्झामसाठी मी 15 दिवस अगोदर, 17 दिवस अगोदर सांगितलं होतं की एक्झाम कधी होणार. त्यामुळे त्या मुलांना 15-15 दिवस, 17-17 दिवस अगोदर जर भेटत असतील आणि त्यांची तयारी जर चांगली होत असतील तर 100% त्यांची एक पोस्ट ही निघल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवायचं. तर सशस्त्र पोलीस दल कोळे कल्याण कलिना सांताक्रूज मुंबई या मैदानावर दिनांक 27/9 ते 1/10/2024 या कालावधीत वाहन चालवणे कौशल्य चाचणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांचे वेळापत्रकसह यादीसोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी वाहन चालवणे कौशल्य चाचणी प्रक्रियेकरता प्रवेशपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड इत्यादी घेऊन वेळेत उपस्थित राहावे. चालक परवान्याव्यतिरिक्त म्हणजे तुमचे जे चालकचं लायसन आहे त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन येऊ नये म्हणून सांगितलेलं आहे. तुम्ही याच्यासाठी तुमचा ड्रायव्हिंग ही जे आहे लायसन जे आहे ती सुद्धा घेऊन जायचं आहे. त्याच पद्धतीने तुमचं आधार कार्डसुद्धा एखादा असेल तर एखादं मूळ डॉक्युमेंटसुद्धा तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. हे सुद्धा काल मी तुम्हाला रीड करून दाखवलेलं होतं. आणि आता एकंदरीत पहिला कोणाची कौशल्य चाचणी घेतली आहे हे तुम्हाला मला सांगायचं आहे. तर बघायला गेलं तर जवळजवळ पहिला सगळ्या कास्टचे एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत, सगळ्या कास्टचे एक्स सर्व्हिसमॅन त्यांचं पहिला जे काही वेळापत्रक आहे ते घेतलेलं आहे. तदनंतर एक्स सर्व्हिसमॅन डिपेंडंट जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांचंसुद्धा, जे सगळ्या कास्टचे जे एक्स सर्व्हिसमॅन डिपेंडंट जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांचंसुद्धा स्किल टेस्ट ही पहिल्या सत्रामध्ये घेतलेली आहे. तदनंतर होमगार्डसुद्धा घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. होमगार्डनंतर महत्त्वाचं म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड ह्यांचंसुद्धा घेतलेलं आहे. सर प्रोजेक्ट अफेक्टेडपर्यंतच्या जवळजवळ 3500 उमेदवार, याच्यामध्ये जसं मगापासून सांगितलं ex serviceman, ex serviceman dependent असेल, त्याच पद्धतीने प्रोजेक्ट अफेक्टेड असतील आणि त्याच पद्धतीने होमगार्ड असतील, सगळ्या कास्टचं सांगतो मी तुम्हाला, जवळजवळ 3500 कॅन्डिडेट, सगळे पुरुष कॅन्डिडेट याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. आता विषय राहिला, हे तुम्हाला वेळापत्रक मी मुद्दामून विश्लेषण करून सांगितलं की काही विद्यार्थ्यांची संभ्रमावस्था झाली होती की या वेळापत्रकामध्ये नाव नाही तर आमचं सिलेक्शन होणार नाही. तर घाबरून जायची गरज नाही आहे, निवांत राहायचं आहे, समजून सांगतोय. पहिला JR जो होता जुना, ज्यावेळी कट ऑफ लागला होता, चालकचा कट ऑफ लागला होता, त्या कट ऑफमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की जवळजवळ 49,000 प्लस विद्यार्थी, 50% प्लस विद्यार्थी, 50%पेक्षा जास्त मार्क घेऊन पास झालेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे ते काय सगळे पात्र झाले अशा विषय नाही आहेत, ठीक आहे. ज्यांना कमीत कमी 25 मार्क पडलेत असे विद्यार्थी. त्याच पद्धतीनं जे काही 1:15 प्रमाणात रेशो असतो त्या 1:15च्या रेशोप्रमाणे जे काही स्किल टेस्टसाठी पात्र झालेले 49,000पैकी 19,354 उमेदवार हे पात्र झालेले आहेत स्किल टेस्टसाठी.
तुमच्या ड्रायव्हर कौशल्य चाचणीसाठी 19,354 उमेदवार हे पास झालेले त्याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच 19,354 उमेदवार हे स्किल टेस्ट देतील. त्यापैकी पहिल्या सत्रामध्ये 3,500 मुलांचं जे काही 27 तारखेपासून 27 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबरपर्यंत 3,500 विद्यार्थ्यांचं जे काही हे आहे वेळापत्रक आहे ते आऊट झालेले आहे, याची नोंद घ्यायची आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या असतील. तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची की उर्वरित वेळापत्रक कधी येईल किंवा उर्वरित सत्रातील मुलांचं कधी होणार ह्याचं सुद्धा विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पण विषय असा खूप महत्त्वाचा आहे की ह्याच्या अगोदर एक तुम्हाला मी गोष्ट सांगितलेली होती की चालकचा पेपर हा पहिल्या सत्रामध्ये होणार नाही, एक लक्षात ठेवायचं. मी आधी सांगितलं होतं आणि आता पण बोलतोय की चालकचा पेपरला वेळ लागणार, कारण की 19,000 कॅन्डिडेट आहेत. 27 तारखेपासून ते जवळजवळ 1 तारखेपर्यंत म्हणजे 4 दिवसामध्ये 3,500 मुलं पेपर हे देत आहेत, लक्षात ठेवा, कौशल्य चाचणी देत आहेत. त्यामुळं ही जी कौशल्य चाचणी आहे ह्या कौशल्य चाचणीला थोडा वेळ लागणार, म्हणून द्वितीय सत्रामध्ये ही कौशल्य चाचणी झाल्याशिवाय जे काही फायनल लेखीसाठी पात्र विद्यार्थी कळणार नाहीत. त्यामुळं जे काही कौशल्य चाचणी झाल्यानंतर मग त्यांचं एकंदरीत 1:10 प्रमाणात लेखीसाठी मुलं कॅन्डिडेट असतील, मुली असतील, सगळ्यांचे सिलेक्शन होऊन मग लेखी परीक्षा होणार, या गोष्टीसाठी वेळ लागणार. म्हणून दुसऱ्या सत्रामध्ये जे काही यांचा हे आहे मानस डिपार्टमेंटचा, ते दुसऱ्या सत्रामध्येच या ड्रायव्हरचा पेपर होणार याची नोंद घ्यायची आहे. पहिल्या सत्रामध्ये कुठले होणार, काय होणार याचा नंतर विश्लेषण देईल. पण आता खूप महत्त्वाचा विषय होता की मुलांमध्ये ज्या चुकीच्या दृष्टिकोन तयार झाला होता की ज्याच्यामध्ये खूप मुलांचं मेसेज आले की सर आमचं नावच नाही, आमचं नाही झालं यावेळी असं वगैरे. तर अजूनसुद्धा सर्व कास्टची जी ओपनची मुलं आहेत, रेग्युलर मुलं जे आहेत, अदर रिझर्वेशन सोडून जी मुलं आहेत, जी मुले आहेत, मुलींचं तर काय चालूच नाही आहे, पण मुलांचं सांगतोय, त्या मुलांचंसुद्धा ग्राउंड होणार आहे दुसऱ्या सत्रामध्ये, लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये मग उर्वरितसुद्धा समांतर आरक्षणाची मुलं अजूनसुद्धा पेंडिंग आहेत, जसे की स्पोर्ट्सवाले पण आहेत, लक्षात ठेवायचं, बाकी अनाथ वगैरे आहेत, बाकी अजूनसुद्धा कॅन्डिडेट याच्यामध्ये आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांचंसुद्धा होणार आहे, टेन्शन काय घेऊ नका. पुढच्या सत्रामध्ये त्यांचंसुद्धा वेळापत्रक येईल. पण आता पहिल्या स्टेजमध्ये, पहिल्या सत्रामध्ये 3500 मुलांचं जे काही कौशल्य चाचणी आहे ती आता येणाऱ्या 27 सप्टेंबरपासून ते 1 ऑक्टोबरपर्यंत होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो कोणी घाबरून जाऊ नका, येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचंसुद्धा वेळापत्रक येईल आणि तुमचंसुद्धा जे काही कौशल्य चाचणी आहे ती होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट, दुसरं सत्र कधी चालू होईल, त्याच्यामध्ये किती मुलं होणार आहेत, मुलींचं कधी चालू होईल किंवा स्पोर्ट्सवाले कधी होतील, याचं संपूर्ण विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण आता पहिल्या सत्रामध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचं जी क्युरी होती ती क्लिअर झाली असेल असं मला वाटतं, कारण की याच्या पाठीमागचा विषय जो होता, पाठीमागचा जे काही GR आला होता, जे की कट ऑफ होता आणि कट ऑफच्या अगोदरचं पहिले पेज होतं, लक्षात ठेवा, चालकच्या बाबत. आणि आता जो विषय आहे तो पूर्णपणे चालकचं जे काही 27 तारखेपासून ते 1 तारखेपर्यंतचं जे काही टाईम टेबल आहे ते ऑफिशियल आलेलं आहे आणि ज्याला पाठीमागचं माहीत आहे तोच फक्त पुढे सांगू शकतो, लक्षात ठेवायचं. आपण तर प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत तोंडापर्यंत घेऊन भरवत आहे, त्यामुळे ह्या गोष्टीचा फायदा घ्या आणि येणाऱ्या कौशल्य चाचणीसाठी चांगल्यात चांगले मार्क पाडा. हे मार्क काय टोटल टॅली पकडत नाहीत, पण ही फक्त पात्रता कौशल्य चाचणी लक्षात ठेवायचं. कोणत्याही पद्धतीनं तुम्हाला ह्याचे मार्क ओव्हरऑलमध्ये पकडले जात नाही आहेत. त्यामुळं स्किल टेस्टसाठी सुद्धा एखादा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. ऑफिशियल आहेत ते पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळं तो सुद्धा बघून घ्यायचा आहे. आणि अशा महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी सुरुवातीलाच विनंती केलेली आहे आणि आतासुद्धा विनंती करतोय, ही सगळी धडपड ही सगळी तुमच्या वर्दीसाठी, तुमच्या एका जे काही तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठीच ही धडपड लक्षात ठेवायचं. त्यामुळं दोन्हीसुद्धा GR विश्लेषण करून दिलं, कारण की मुलांमधले जे काही द्विधा अवस्था झाले ते फक्त जावी हाच हेतू होता. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता, तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की ड्रायव्हर कौशल्य चाचणी कशा पद्धतीनं आहे, दोन्ही वेळापत्रक किंवा एक पहिला GR आणि दुसरा वेळापत्रक पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलला हे प्रामाणिकपणे केलेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता पुढचा व्हिडिओ होतोय मुलांचं कधी होईल, बाकीच्या जे काही अदर कास्ट आहेत सगळ्या कास्ट मिळून आणि बाकीच्या मुलांचं कधी होईल, ज्याच्यामध्ये नॉन रिझर्वेशन जे आहेत मुलं त्यांचं कधी होईल, अशा पद्धतीनं सर्व विश्लेषण असणार आहे. दुसरं सत्र कधी येईल, दुसऱ्या सत्रामध्ये किती मुलं होतील आणि एकंदरीत ड्रायव्हरची जी काही हे आहे कौशल्य चाचणी ते कधी पूर्ण होणार हे सुद्धा विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो विनंती करतोय, हीच गोष्ट तुम्हाला जर हवी असतील तर पहिला चॅनल सबस्क्राईब केले का बघा, नसेल केलं तर पटकन जाऊन करायचं आहे. सो 27 तारखेपासून ते 1 तारखेपर्यंत ज्या ज्या मुलांची निवड कौशल्य चाचणीसाठी झालेली आहे त्या त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना माझ्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, नापास झाला तर पुढं जाणार नाही, लक्षात ठेवायचं. ही फक्त पात्रता कौशल्य चाचणी आहे, पण नापास झाला इथं तर तुम्ही डिस्क्वालिफाय इथंच होणार, लक्षात ठेवायचं. बाकी सगळ्या झिरो होणार गोष्टी. त्यामुळं वारंवार सांगतोय स्किल टेस्टबद्दल की योग्य त्या गोष्टी घ्या. तुमचं जे काही वाहन असेल ते योग्य पद्धतीने चालवायचं आहे. रिव्हर्स असेल, एट आकड्यामध्ये जाणं असेल, ओके, फ्रंट बॅक असेल, परत बाकीचे सिग्नल असतील RTO नियमानुसार लक्षात ठेवायचं. परत चढतावरती गाडी थांबवल्यानंतर कशी उठवायची आहे, त्याला एक ठराविक डिस्टन्स आहे, त्याच्यापेक्षा तुमची गाडी जर मागं गेली जास्त अंतरानं, गाडी उठवत असताना सांगतोय, पहिल्या गिअरमध्येच उठवणार आहात, चढतावरती थांबवल्यानंतर पहिल्या गिअरमध्येच गाडी उठवायची असते. तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत तरी पण सांगतोय, जर ठराविक डिस्टन्सपासून जर गाडी पूर्ण पाठीमागे गेली रिव्हर्सला तर तुम्ही तिथं डिस्क्वालिफाय होता, लक्षात ठेवा. म्हणजे त्या चाचणीसाठी लक्षात ठेवायचं. त्यामुळं पुढं तुमची लेखीसाठी निवड होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सो बी अलर्ट. ज्यांचा अजूनसुद्धा बाकी पेंडिंग आहे त्यांनीसुद्धा तुमची काय वाहनं असतील त्याच्यावरती प्रॅक्टिस करा, त्याच्यावरती एखादा व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे. पण ज्यांची ज्यांची निवड झाली त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्हीसुद्धा जॉईन करायचे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. बाकीच्या गोष्टी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मुलींचं कधी होणार, बाकीच्या कास्टच्या सर्व मुलांचं कधी होईल, बाकीचे जे काही अदर रिझर्वेशन जे आहेत मुलं त्यांचंसुद्धा कधी होईल, राहिलेल्या मुलांचं, त्यांचं संपूर्ण विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथेच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.